आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. संतनगरी शेगाव इथं होऊ घातलेल्या राष्ट्रीय आरोग्य महामेळाव्याच्या उद्घाटन कार्यक्रमाला उपस्थित राहण्यासंदर्भातलं निमंत्रण राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना केंद्रीय आयुष आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी दिलं. जिल्ह्यातील शेगाव इथं नोव्हेंबर 2025 मध्ये राष्ट्रीय महाआरोग्य मेळावा आयोजित करण्यात येणार आहे. या राष्ट्रीय महाआरोग्य मेळाव्याचं उद्घाटन राष्ट्रपती यांच्या हस्ते व्हावं अशी विनंती प्रतापराव जाधव यांनी केली आहे. केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी आज संध्याकाळी 5:30 वाजता नागपूर शहरातील नागपूर अमरावती महामार्गावरील बोले पेट्रोल पंप इथं आयोजित कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत चार पदरी उड्डाणपुलाचं उद्घाटन करतील. 191 कोटी रुपये खर्चून बांधण्यात आलेल्या 2.85 किलोमीटर लांबीचा चार पदरी उड्डाणपुलामुळे नागपूर विद्यापीठ परिसर चौक नागपूरमधील प्रादेशिक वाहतूक कार्यालय आरटीओला जोडला जाईल. वीज पुरवठा आणि एकूणच ऊर्जा क्षेत्रातील कामगिरीबाबत महाराष्ट्रानं बाजी मारली आहे. देशात पश्चिम विभागातील राज्यांमध्ये महाराष्ट्रानं याबाबतीत अव्वल स्थान पटकावलंय. यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्याचा ऊर्जा विभाग, या क्षेत्रात कार्यरत कंपन्या, विविध यंत्रणांचे तसंच राज्यातील वीज ग्राहकांचं अभिनंदन केलंय. महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागामार्फत रामटेक इथं नेहरू मैदान इथं आज सकाळी किसान समृद्धी मेळावा आणि कृषी प्रदर्शनाचं भव्य आयोजन करण्यात आलंय. या मेळ्याचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार असून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राहणार आहे. आध्यात्मिक गुरू श्री श्री रविशंकर यांची या समारंभाला विशेष उपस्थिती असेल. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉ. मोहन भागवत आज सकाळी नागपूरच्या वर्धा रोडवरील जामठा इथं ब्रह्मकुमारी विश्वशांती सरोवराच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त उपस्थित राहणार आहे. नागपूर शहरातील वर्धा रोडवरील व्हीसीए स्टेडियमजवळील प्रजापती ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाचं आध्यात्मिक प्रशिक्षण केंद्र विश्वशांती सरोवर त्याचा सातवा स्थापना दिन साजरा करणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जन्मदिवस 17 सप्टेंबर ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती दिनांक असलेल्या 2 ऑक्टोबर या कालावधीत संपूर्ण राज्यभर सेवा पंधरवडा म्हणून साजरा केला जाणार आहे. या सेवा पंधरवडा कालावधीत नागपूर जिल्ह्यात शासकीय सुविधांच्या प्रभावी अंमलबजावणीवर आधारित 7 स्टार महसुली गाव अभियान राबवलं जाणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी डॉ. विपिन इटनकर यांनी दिली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र 11 वाजून 58 मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.